गुड मॉर्निंग सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळी उठले आणि तुम्हाला वाटत असेल की उठल्या उठल्या असं का चेहरा घेऊन बसले. उठल्यानंतर माझा मूड काहीसा असाच असतो, उठल्यानंतर उदास वाटतं, म्हणजे हे सर्व खरंच झालं आहे का हा पडणारा प्रश्न. मग रियालिटी ॲक्सेप्ट करून पुढच्या कामाला सुरुवात. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पुढे कंटिन्यू बघा, थोडासा तुम्हाला उपयोगी ठरेल असं मला वाटलं, म्हणून म्हटले चला तुमच्यासोबत आज शेअर करावं की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात, की प्रत्येक लेडीजला असं वाटत असतं आपण थोडंसं छान दिसावं, थोडंसं नाही खूप छान दिसावं, प्रेझेंटेबल दिसावं. आणि त्यातल्या त्यात आपण जर समजा बाहेर जात असेल कुठं जॉबला तर तेव्हा साहजिकच आहे वाटणं की छान असावं आणि बाहेर गेल्यानंतर थोडंसं वेगळं लुक यावा, तर ह्यासाठी तर म्हणून आज खास तुमच्यासोबत ही व्हिडिओ शेअर करणार आहे. उठल्यानंतर अशा प्रकारे किचन जर आवरलेला असेल तर किचनमध्ये यायलासुद्धा छान वाटतं. म्हणून मी झोपल्यानंतर अगोदर कितीही टाईम झाला, कितीही काही झालं तरी किचन आवरते आणि त्याच्यानंतरच झोपते. मग ती भांडी घासून वगैरे. तर पहिलं उठल्यानंतर पहिला थोडासा किचन पुसून घेतला. जरी संध्याकाळचा साफ करून झोपलं तरी काय होतं की रात्रभर झुरळ पाली फिरत असतात, त्यामुळे आल्यानंतर पहिला पुसून घेतला थोडासा ओल्या कपड्याने आणि आता इथे नाश्ता बनवायला सुरुवात केली होती. तर हे माझ्या यूट्यूब संदर्भात झालं आणि आता थोडंसं जॉब रिलेटेड बोलते. मला जाण्या अगोदर ठरलेलं असतं की आज जॉबवरती गेल्यानंतर आपण काय व्हिडिओ काढायची, काय आपल्याला आज काम द्यायचं आहे, तर ते ठरलेलं होतं. म्हणून म्हटले चला तुमच्यासोबत शेअर करावं, ज्याचा तुम्हाला उपयोगसुद्धा होईल. जेव्हा आपण जॉबसाठी बाहेर पडतो तेव्हा आपल्याला म्हणजे मला तरी असा प्रश्न पडतो की बाबा आज काय नवीन वेअर करून जावं आणि थोडंसं स्टाफ वगैरे असल्यानंतर थोडंसं आपण प्रेझेंटेबल दिसावं, छान दिसावं. तर ह्यासाठी मी आज काय केलं होतं की सात दिवसाचे आपण कशा प्रकारे ड्रेस वेअर करू शकतो, कशा प्रकारे वेगवेगळे लुक करू शकतो, तर तेच तुमच्यासोबत शेअर केले. पण इथं उठल्या अगोदर थोडंसं मी माझं लिंबू पाणी करून पिलं, नेहमीचं जे रुटीन आहे. आणि नाश्त्याची तयारी तर मी रात्रीचीच करून ठेवते. आरवी तर झोपेत होती, पप्पांच्या मांडीवर बसलेली होती. काही वेगळा नाश्ता करायचा असलं की तयारी संध्याकाळीच करून ठेवलेली असते. तर इथं रात्रीचे दोन बटाटे ठेवून दिले होते. मी सांगितलं की आठवडा एंडिंग म्हटलं की भाजीची शॉर्टेज सुरू होतो. तर इथं सर्व अशा प्रकारे कटिंग करून घेतलं आणि मी रात्रीच म्हणजे मला जे चीज वगैरे लागत होतं तर घेऊन आले होते. ॲक्च्युली नाश्त्याचं एक्सपेक्टेशन म्हणतात ना खूप जास्त होतं की काहीतरी छान करायचं, असं सुंदर होईल. पण जेवढी मेहनत घेतली तेवढं म्हणजे मला तरी पर्सनली एवढं असं काही खूप टेस्टी किंवा काही वाटलं नाही, जेवढी मी मेहनत घेतली किंवा त्याच्यासाठी जेवढा खर्च केला तर त्याच्यासाठी. तर इथं बटाटा, टॅमॅटो, कांदा म्हणजे एकूण जे सॅलड बनवताना जे काही साहित्य लागतं सर्व एकत्र करून घेतले, स्मॅश केलेला बटाटा. आणि अशा प्रकारे छोट्या छोट्या चपात्या करून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग हे काय करायचं होतं, त्याच्यामध्ये स्टफिंग करायचं होतं आणि त्यामध्ये चीज वगैरे घालून अशा प्रकारे नाश्ता. तर म्हणजे पोळी आणि चपाती खाल्ल्यानंतर कसं लागतं भाजी चपाती, तर तसंच काहीसं लागत होतं. पण म्हटले चला ट्राय केल्याशिवाय हे नाही. आणि मी जी रेसिपी पाहिली होती इंस्टाग्रामला ती आवर्जून मी सेव्ह करून ठेवली होती. म्हटले काहीतरी युनिक दिसते, कारण मिस्टरांना ब्रेड किंवा पावाचे पदार्थ म्हटले की त्यांना त्रास होतो, म्हणून म्हटले हा चपातीचा पदार्थ आहे, हेल्दीसुद्धा आहे, थोडंसं चीज वगैरे पण त्यांना आवडतं खायला, तर त्या हिशोबानेच केलं होतं. आणि इथे मी रात्री अशा प्रकारे आंबरसची तयारी करून ठेवली होती. सॉरी, मी रात्री इथं कस्टर्डची तयारी करून ठेवली होती. बोलत असताना आरवी शेजारी आहे, मध्ये मध्ये चुळबुळचा आवाज येत असेल तर त्यामुळं बोलताना थोडीशी गडबड होते. तर मी कस्टर्डचं रात्रीच फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. म्हटलं सकाळी उठलं की डायरेक्टली फळं कट करून त्याच्यामध्ये घालून ठेवते. काय होतं रात्रीचं जर केलं तर कधी कधी दूध पण खराब होतं, कारण त्याच्यामध्ये आपण आंबट पदार्थ म्हणजे जसं की द्राक्ष वगैरे घातले तर थोडंसं दुधाची कधीतरी बिघडण्याची शक्यता राहते. म्हणून मी काय केलं की फक्त कस्टर्ड तयार करून ठेवलं आणि फ्रूट म्हणले सकाळ. आणि आता इथे अशा प्रकारे बटर स्प्रेड करून घेतलं आणि त्याच्यावरती अशा प्रकारे हे आता ह्याला काय म्हणायला लागेल, चपातीचं सँडविच की काय माहीत नाही, पण ही इंस्टाग्रामलाच रेसिपी पाहिली होती. तर इथं नाश्ता तयार केला, तोपर्यंत मी इथं बाजूला कस्टर्डचे फळं वगैरे कट करून ठेवली होती. नाश्त्याला बाहेर त्यांचं वेटिंग चाललेलंच होतं. त्याच्यानंतर मी माझं स्वतःचं आवरलं आणि डायरेक्टली जॉबला निघून गेले, कारण खूप जास्त लेट झालं होतं. रात्री तुम्ही पाहिला किती जास्त माझा गोंधळ झाला, म्हणजे सर्व घरभर धुराळा, त्यामुळे मला ते सुद्धा क्लीन करून जायचं होतं. म्हणून सर्व घर चकाचक क्लीन, फरशी वगैरे पुसून काढली. माझं आवरलं, इथे त्यांना नाश्ता दिला, मी स्वतः नाश्ता केला, आरवीचा नाश्ता तयार करून दिला आणि त्यानंतर डायरेक्टली दुपारी आल्यानंतर व्हिडिओ शूट करायला घेतली. सकाळी मला काही वेळच भेटला नाही पुढे तुमच्याशी बोलायला.
आत्ताशी फायनली तुम्हाला भेटते. आता टायमिंग झाला आहे अडीच वाजलेत आणि आता आले जेवायला, तर जेवण करून घ्यायचं. बाकीचे सर्वजण जेवलेत. आरवी बघा इथं मस्ती चालली आहे. आरवी, हे काय कचरा केलाय तू? माती पण दिली, सिमेंट सगळं आणलंय वरती. तू सगळी माती पसारा इथं केलाय, पालं तोडून आणले, सकाळी साफ केलं, सगळी मातीवरती आणून टाकली तिने. सकाळी मी वरांडा धुवून गेले होते. अरे काय ग, पालं का तोडली झाडांची तू?
बालन मी काढली आता भाजी करायची.
भाजी करायची पालांची? झाडं तोडायची नाही म्हटले ना पानं. चल आतमध्ये हो, चल.
झाड तोडायचे आपले.
आरवीची मस्ती. ठीक आहे.
इथे आता बघा पावणे तीन झाले होते. दुपारचा जेवणाचा टाईम असतो हा माझा, तर ह्या टायमाला होतोच मला जेवायला. आणि इथं बघा सकाळी सगळ्या काचा वगैरे क्लीन केलं, त्यामुळं घर एकदम चकाचक आणि छान वाटत होतं. पण आरवीचा नेहमीचा चाललेला गोंधळ, मातीमध्ये बाहेर खेळणं, तर तिलाच ओरडाआरडा चालला होता माझा सर्व.
दुपारच्या जेवणामध्ये ते सांबर, मटकीची उसळ संपत आली, चपाती, भाकरी आणि भात.
तू जेवली का? कोणी जेवायला ते घातलं तुला? हां,
मम्मी आई
आईने भरवलं? काय भरवलं?
ते ते
हां, इथं खाली किती घाम आलाय तुला?
मम्मा ते ना ते पप्पा पकडले तर मग म्हणून खाली बसले.
हां, हम्म पापा पकडतात म्हणून बाहेर.
नाही आता
तू अभ्यास करते का?
नाही
पप्पांना म्हटले होते ना आज तुझा अभ्यास घ्या म्हणून. चल येते, जेवते मामासोबत. नको?
ना
ओके, मामा जेवते. ओके, काय म्हणली?
भात खाल्ला नाही, चपाती पण खाल्ली.
चपाती. Okay, good girl.
आजच्या व्हिडिओमध्ये माझं दुपारचं रुटीनसुद्धा शेअर झाले थोडंसं तुमच्यासोबत. म्हणजे फक्त एक तास भेटतो, पण त्या एक तासामध्ये पण ठरलेले कामं असतात. पंधरा मिनटात काय करायचं, पंधरा मिनटात काय करायचं. तर आल्याबरोबर पहिलं मी तर जेवण करण्यासाठी घेतलं होतं. आणि एक बरं झालं की दररोज मला आरवीला जेवायला म्हणजे भरवायला लागतं, पण आज त्यांच्यासोबतच तिने जेवण केलं होतं, म्हणून म्हटले चला ठीक आहे. आणि त्यांनीसुद्धा अगोदर जेवण केलं होतं. दुपारचं घरी जेवण करायला आले की मग त्यांना घ्या, मला घ्या ताट भरून, त्याच्यानंतर आरवीला भरवा. तर ह्यामध्ये मग माझा टाईम निघून जातो. इथं माझं जेवण झालं, त्याच्यानंतर म्हटलं दुपारची जी झालेली भांडी आहे तीसुद्धा घासून टाकावी, जेणेकरून मग आल्यानंतरसुद्धा सोपं पडतं. आणि सासूबाईंनासुद्धा वैताग येतो, आरवी कधी करून देते नाही करून देते, तर त्यामुळं. आणि आजच्या शूटमध्ये मी खूप जास्त दमले होते जॉबवरती जे केलं होतं, कारण त्याच्यामध्ये मला सात ते आठ ड्रेस वेअर करायचे होते की कोणत्या दिवशी कोणता वेगळा ड्रेस आपण वेअर करू शकतो, छान आणि प्रेझेंटेबल दिसू शकतो. तर त्या हिशोबाने मला आजचा व्हिडिओ काढायची होती.
चल आरवी झोपून घे, मामाला जायला लेट होतो. तू माती का आणली आरवी घरामध्ये? बघ का आणले?
खेळते खेळते
हां, चल झोपून घे, चल नंतर उठल्यावरती चल. हात दोन उठल्यानंतर खेळ चल. टाईम मम्माला टाईम नको करू बाबा, चल कुठं गेले ना तू माझी, चल.
मी खेळतो कोण
मग मामा मामाच्या कामावरती तुला घेऊन जाणार आहे उठल्यानंतर.
त्यांना.
चल ना बाबू प्लीज, मामाला लेट होतं माहिती आहे ना तुला. चल.
झोपायला आल्यानंतर तिची इथं मस्ती चाललेली असते, त्याच्यामध्ये ती माझं पंधरा वीस मिनिट कशी घालवते. तर इथं तिला झोपवते, म्हणजे माझं दुपारचं काम एकदम व्यवस्थित होतं. म्हणजे काम नाही म्हणता येणार, माझी जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तिचाही आराम व्हावा. कारण काय होतं, मी नाहीच आले एखाद्या दिवशी किंवा मी असं म्हणते की थांबते, तर ती झोपतच नाही, कोणाचं ऐकत नाही. मी तिला झोपून मगच बाहेर निघते. त्यानंतर मी इथं तिला झोपवल्यानंतर माझं थोडंसं आवरलं, म्हणजे फ्रेश झाले. आणि ह्या सर्व कामामध्ये माझा एक तास निघून जातो. इथं केस वगैरे आवरले, माझं स्वतःचं आवरलं आणि त्यानंतर आता डायरेक्टली संध्याकाळून जॉबवरनं निघताना तिथं काही मी शूट घेत बसले नाही, तर इथं निघालेली होते. घरी येण्याचा आनंद वेगळाच असतो. ठीक आहे, आता घरी आल्यानंतर पण आपल्याकडं असं निवांत बसायचं नसतं.
मयू, ए मयुरी,
इथं अरे मयुरीला आवाज येत होतो होते आणि म्हणतो ते चल बाय चालले म्हणून.
मी चाललोय घरी, आमची ड्युटी संपली आहे की नाही?
संपली आता, घरी जाऊन डायरेक्ट झोपायचं.
झोपायचं नाही, मला काम असतात. तर तू कर आराम, तुला सगळं तयार असेल.
मी झोपणार आहे.
तर आता टाईम झालाय, आठा वाजलेत.
काय नाही हो.
आठ.
आठ आठ वाजून सहा मिनिटं झालेत.
हां, आता आपण आठ वाजून किती तीन चार मिनिटांनी पोचल घरी, आहे की नाही? आमचा तीन चार
मग तीन हळूहळू दमादमान जातो ना आम्ही, असं घाई गडबड नाही करत, गप्पा मारत सुटल्याचं फील घेत.
गप्पा मारा रिलॅक्स, तर असं आनंद घेत जातो. तर गप्पा मारत तर आता घरी पोचेल. घरी पोचल्यानंतर
मग थोडं पाणी बिणी पिणार, बसणार थोडं, मग मम्मी चहा देणार, मग चहा प्यायचं, मग थोडं मार्केटला जरा राऊंड बिऊंड मारून यायचं नाही का असं.
तू सगळं करणार, मला काम असतं. हां, माझं असं काही नसतं, माझं गेल्यानंतर कामच असतं तुझं असतं.
आलं, बाय.
चल जा, बाय. कसं चाललंय?
आराम.
ड्युटी करून मी आले, चेहरा तुमचा सुकल्यासारखा, खरं चेहरा एकदम सुकल्यासारखा झालाय, टवटवीच नाही राहील. कशामुळं? टेन्शन.
टेन्शन काय, आराम, रिलॅक्स.
माझ्या बघा आत्ता चेहऱ्यावरती एवढा फ्रेशनेस आहे जसं की मी आत्ताच माझा दिवस चालू झालाय. काय करणार, पुढं कामच एवढे दिसतात ते टवटवीत राहावंच लागतं. मेन हे काम. तर जरा माझं एक काम होतं तुमच्याकडं, एकच मिनिट.
इथे जाता जाता माझं त्यांच्याकडं थोडंसं काम होते, तर तेच त्यांना बोलत होते. आणि इथं त्यांना मी काय म्हणत होते, एक तारीख आलेली आहे, ह्या महिन्यापासून पैसे माझ्याकडे द्यायचे. म्हणजे आमचं असं ठरलं की जे घरखर्चासाठी पैसे लागतात अर्धे तुमचे आणि अर्धे माझे. तर म्हटले माझ्या पेमेंटच्या अगोदर पहिले तुमचे माझ्या हातामध्ये द्या, त्यानंतरच मग माझं इथून पुढे घर खर्च मी बघणार. तर ते म्हणत होते अरे थांब, माझा हिशोब वगैरे होऊ दे. तर त्याच्यानंतर आणि माझं जे काम होतं तर ते झालं. आणि नंतर त्यांना म्हणत होते एवढे नर्वस का, कारण त्यांचा चेहरा एकदम टेन्शनमध्ये वाटला. आता माहीत नाही काय विचार असेल त्यांच्या डोक्यामध्ये. आणि इथं बाय बाय करायला होत होते, हसून बाय करा, तर त्यांनीसुद्धा इथं बाय केलं. आणि असा माझा दिवस कधी कधी उत्साही असते, कधी कधी मनासारखं काम दिवसभर झालं ना तर उत्साही असते. आणि थोडंसं मन इकडं तिकडं झालं की मग इच्छा असं मूड खराब होतो माझा सर्व. आणि आल्यानंतर आता इथे स्वयंपाक करायला घेतला होता. तर सासूबाई चपाती भात ह्या दोन गोष्टी करून ठेवतात. भाजी कालवण काय असेल ते मी आल्यानंतर करते, कारण त्यांचं असं असतं की बाबा भाजीचं आमटीचं जे काही असेल ते कॉन्ट्रॅक्ट तुझ्याकडेच राहू दे. तर आल्यानंतर मी त्यांना सांगत होते की आजचं व्हिडिओ कशी झाले, आणि आल्याबरोबर सुद्धा त्यांना दाखवलं की आपण जेव्हा जॉबला जातो तर तेव्हा सात दिवस वेगवेगळे कशा प्रकारे ड्रेस वेअर करू शकतो, कसं छान दिसू शकतो, प्रेझेंटेबल दिसू शकतो. तर त्या हिशोबाने मी आजची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेली. जर त्याचा तुम्हाला उपयोग झाला तर मला छानच वाटेल. तर म्हटले कुठंतरी होईल, घरी असेल तरी आपण राहू शकतो, पण घरी एवढं कोण आपण स्वतःला अप टू डेट ठेवत नाही. आणि ही कन्सेप्ट मला सहज सुचली की बाबा आपण अशा प्रकारे सुद्धा व्हिडिओ देऊ शकतो. मी कुठलंही काम करायचं म्हटलं तरी मन लावून करते, त्याच्यामुळं तिथं असणारे जे लोक आहेत तर त्यांनासुद्धा छान वाटतं की बाबा चला काम पण व्यवस्थित आहे. तर असं त्यामुळं व्हिडिओ पुढे कंटिन्यू शेवटपर्यंत करा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण सात दिवस वेगवेगळ्या प्रकारचे ऑफिस वेअर ड्रेस वेअर करू शकतो.
माझं जेवण झाले, किचन वाट्टा आवरून झाला, भांडी घासून झालेत, संध्याकाळची जी काही कामं होती तर ती आवरून झाली. आणि आत्ता जी व्हिडिओ आहे तर त्याची क्लिप जॉईन करते आणि व्हिडिओ ती शेवटपर्यंत बघा की कशी वाटते आणि कोणता ड्रेस छान वाटतोय, म्हणजे त्याच्यामधला कोणता युनिफॉर्म म्हणा किंवा ड्रेस कॉम्बिनेशन म्हणा, ते तुम्हाला कोणतं छान वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप म्हणजे सर्वच आवडले, पण त्यातल्या त्यात सध्या सर्वांनाच माहिती आहे की कॉट सेटची फॅशन खूप जरा जास्त आहे आणि दिवसभर मी पाहते ना तर जास्तीत जास्त कॉट सेटमध्येच असतात की बाबा कोणाला प्रिंटेड हवा असतो, कोणाला प्लेन हवा असतो. आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये प्लेन कॉट सेट. मी प्लेन घेतला होता, एक प्रिंटेड घेतला होता, पण तो तुमच्याशी शेअर करणं झालं नाही, म्हणजे आता नाही, बरेच दिवस झाले झाले असेल पाच सहा महिने असं होणे अगोदर घेतले होते. तर छान वाटायचं वेअर केल्यानंतर, मस्त वाटायचं. तर कॉट सेट सध्या ट्रेंडिंगमध्ये आणि परवडतात पण. म्हणजे आता आमच्याच तिथे सांगायचं झालं तर मला असं वाटते साडेपाचशेपासनं कॉट सेट आहेत शॉर्टमध्ये, त्यानंतर पाचशे नव्याण्णवचा प्लेनमध्ये, आठशेमध्ये बऱ्यापैकी अजून चांगला, आणि प्रिंटेडमध्ये आठशे नऊशे ह्या रेंजमध्ये पूर्ण ड्रेस पण होऊन जातो आणि छान पण दिसतो. तर चला पहिला आपण ड्रेस पाहू आणि त्याच्यानंतर बोलू.
इथं मी म्हटलं की कॉट सेट खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्यातला हा पहिला प्रिंटेड व्हाईट आणि ब्लॅक कॉम्बिनेशन आहे, त्याच्यावरती ब्लॅक कलरचे फ्लॉवर्स आहेत. तर हा पण छान वाटतो वेअर केल्यानंतर. मला असं वाटायचे काहीतरी प्राईस सातशे रुपये आहे. त्यानंतर हा ड्रेस मला खूप जास्त आवडतो. ह्यातलाच सेम पॅटर्न, सेम कलर आणि सेम डिझाईन मयुरीला जेव्हा बेस्ट एम्प्लॉई, म्हणजे जिथं मी जॉब करते तर तिथं तीन महिन्याने बेस्ट एम्प्लॉई अवॉर्ड असतो. तर त्याच्यामध्ये नेक्स्ट मागच्या महिन्यामध्ये मयुरी होती, त्या मयुरीला म्हटले आवर्जून हा तू वेअर कर. तर हा पण खूप सुंदर आहे, व्हाईट कलरची पॅन्ट आणि त्याच्यावरती असा स्काय ब्ल्यू आणि त्याच्यावरती व्हाईट फ्लॉवर. तर असं सुद्धा आपण ड्रेस कॉम्बिनेशन करू शकतो. हे असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आपण वेअर केल्यानंतर छान आणि थोडंसं प्रेझेंटेबल दिसेल. आणि थोडंसं जीन्समध्ये वेअर करायचं म्हटलं तर रेग्युलर टॉप सोडून आपण अशा प्रकारचे व्हाईट जीन्स, त्याच्यावरती असं मस्त पिन प्रिंटेड शर्ट हा वेअर करू शकतो. आणि मी म्हटले की कॉट सेटची खूप जास्त ट्रेंड चाललेले आहे, तर हा प्लेन कॉट सेट हा कलर खूप जास्त जातो, म्हणजे तो येल्लो पण नाही, असा पिस्ता पण नाही, थोडासा असा वेगळाच कलर आहे, हळकुंडी पण म्हणता येणार नाही, मलाहीच माहीत नाही त्या कलरचं नक्की काय. तर अशा प्रकारे छान असं मी ड्रेस इथं दाखवत होते सात. आणि त्यातला सर्वात जास्त माझा आवडीचा म्हटलं तर मला हा एकदम छान वाटला, म्हणजे डिसेंट वाटला, जास्त काही असं ओव्हर पण नाही वाटत, टॉपमध्ये कम्फर्टेबल वाटत होते. आणि हा ड्रेस खूप जास्त सर्वांना आवडला. म्हणजे आता जिथं आम्ही शेअर करतो, जे ग्रुप तयार केलेले आहेत किंवा त्याचा पेज असेल, सर्वात आवडलेला ड्रेस म्हटलं तर हाच सर्वांना.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you Wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness.
तर पाणी घेऊन जाते.
If you wanna play tough and
पाणीच थंड होत नाही म्हणतात, माठामध्ये पाणी थंड होतं काळ्या जास्त. हे बघा काय करायचं आता ह्या टाईमचा.
अभ्यास.
कोण घेत आहे अभ्यास तुझा? झाकण. गॅस सिल गॅसची बटणं चेक करायची झोपतानाची कामं माझी. त्यानंतर गॅस सिलेंडर हे बंद आहे, खिडक्या बंद केल्या. आरवी,
ओके.
आरवीचा अभ्यास हे तिने केले का? तिला पाटी पाहिजे मग, पण ती पेन्सिल खाईल.
पार्टी पेन्सिल नाही रे, याच्यात पण येते तू.
आरवी पेन्सिल खायची नाही.
चल ए काढून दाखव मग. ए येतं बघा आमच्या काय ला.
तिचा अभ्यास. आरवी उद्यापासून पप्पा शिकवणार अभ्यास करायचा काय? हा
ए ए काढून दाखव ए चल पटकनी.
वेड्यासारखं नाही करायचं. गुडगल आहे ना तू.
असं नाही ए काढून दाखव चल पटकनी.
एक तास दुपारचा ह्या टायमाचा कंटाळा करणार ती करायला.
हम्म.
अरे ए नाही भेटलं.
काय भेटलं?
तर अशी होती आजची व्हिडिओ तुमच्यासाठी. म्हटले तुमच्यासाठी थोडीशी फायदेशीर ठरेल तर त्यासाठी तुमच्यासोबत शेअर केली. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं असं की त्याच्यामधला कोणता ड्रेस तुम्हाला छान वाटला तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे एक नंबर दोन नंबर मग मी तसं चेक करेल. तर छान वाटतं, तिथलं काम पण झालं आणि त्याच्याबरोबर तुमच्यासोबत पण मला शेअर करता आलं. तर त्यासाठी अजून काही जर असं वाटत असेल की बाबा अशा संदर्भात माझ्या लाईफ रिलेटेड की तुम्हाला तुमच्याशी सोबत शेअर करावं जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग होईल, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. है ना रे?
आणि तुम्हाला मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल, त्याच्यातून जर तुम्हाला नक्की काही फायदा होत असेल तर. दुसरं असं की बऱ्याच जणांचा एकच प्रश्न की बाबा घरी बसून कसं कमवावं, तर एखाद्या दिवशी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आता फ्रेश झाले, चेंज करायचं आणि आता झोपायचं, हे ना आरवी? तर आरवीची चालली पप्पांसोबत मस्ती. चला bye bye
Bye bye.
Bye bye, नीट म्हण, नीट म्हण, bye bye
Bye bye, good night.
Bye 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 bye.
bye bye, good night.
Bye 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 bye.
पप्पा नीट नाही बोलत मग.
Bye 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 bye.
Bye bye, good night असं म्हण.
Bye bye,
Bye bye, good night, good night.
sweet dream, take care.
Chicken, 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 take it, take it, take it, take it, take it.
चला चला,
Take it, take it, take it.
Like share subscribe कोण म्हणणार? लाईक करा, शेअर करा.
बोल ना.
आज आता विसरली पहिली माझी. चलो बाय, गुड नाईट.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि.
सबस्क्राईब करा. Good night.
Good night.